गाडी 2024 आहे, 9व्या महिन्यातली गाडी.
2 महिने जुनी गाडी फक्त.
2022ची गाडी आहे.
ही साध्या पंपावाली गाडी.
साधे पंपवाली गाडी.
ओके, म्हणजे 50,000 रुपये डाऊन पेमेंट.
डाऊन पेमेंट द्या, गाडी घेऊन जावा.
या ज्या महिंद्राच्या गाड्या आहेत ना, ज्या मोस्ट डिमांडिंग असतात.
पहिली गाडी बघतो आपण. गाडी बघा, गाडी एकदम फुल तयार गाडी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव vishal Vidhate, तुम्ही पाहताय आपला मराठमोळा YouTube channel Marathi commercial vehicle. तर आज आपण श्रीनाथ मोटर्स या ठिकाणी शूट करत आहोत. आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत शिर्के सर. सर स्वागत आहे, कसे आहात?
विशाल सर, खूप खूप स्वागत तुमचं आमच्या श्रीनाथ मोटर्समध्ये. तुमच्या सर्व सबस्क्रायबर प्रेक्षकांचं खूप खूप स्वागत. सर्वांना नवीन नवीन वर्षाला हार्दिक शुभेच्छा.
नाही, नक्कीच सर, नवीन वर्षाच्या शुभेच्छा तर आहेच आहे, पण आता स्टॉकमध्ये काय काय तुम्ही आणलेले आहे?
स्टॉकमध्ये पण तुम्हाला सांगितलं, जसं मला नवीन वर्ष हार्दिक शुभेच्छा तसं स्टॉकमध्ये पण तुम्हाला बंपर ऑफर देतो, भारी डिस्काउंट देऊया.
बर,
आता बघतो आपण की सर्व कंपन्यांनी त्यांच्या प्राइजेस कमी केलेत डिसेंबरमध्ये.
बरोबर,
आपण पण आपल्या कंपनीच्या प्राइजेस कमी केलेत सगळ्या गाड्यांमध्ये.
सगळ्या गाड्यांच्या ओके
प्लस येणाऱ्या नवीन वर्षातसुद्धा आपल्या प्राइजेस सेम राहतील.
सेम राहते.
कंपन्या प्राइस वाढवणार आहेत, 4% 5% कंपन्या वाढवणार आहेत.
बरोबर, जानेवारीमध्ये ऑलमोस्ट सगळ्याच गाड्यांच्या किंमत वाढणार.
किमती वाढतात, 4 ते 5% वाढतात किंवा 25-30 हजाराचा फरक पडतो.
बरोबर,
आपण मात्र तुमच्या प्रेक्षेसाठी कमिटेड आहोत. आमच्या किमती काही डिस्प्ले करतो आम्ही. विश्वासाचा रेफरन्स द्या, मी आजच्या किमती सांगणार आहे, ह्या किमतीत गाड्या तुम्हाला तेव्हा देणार.
चालते. तर मित्रांनो, स्क्रीनवरती नंबर आहे, बेस्ट डीलसाठी कॉल करा. यांचं लोणी काळभोर जे टोल नाका आहे या ठिकाणी यांचं शोरूम आहे. त्यामुळे या ज्या महिंद्राच्या गाड्या आहेत ना, ज्या मोस्ट डिमांडिंग असतात ते आपण घेणार आहोत पहिल्यांदा. सर पहिली FB आहे.
FB sir, सगळ्यात पहिली गाडी बघतो आपण. गाडी बघा, गाडी एकदम फुल तयार गाडी.
बर, कधीचं मॉडेल आहे?
गाडी आहे 2020ची गाडी.
बर,
गाडीची किंमत सांगतो आम्ही 8.5 लाख रुपये. आपल्या प्रेक्षकांसाठी ही गाडी मी फक्त देणार 8,15,000 रुपयात.
8,15,000मध्ये. लोन एक 7 लाखापर्यंत.
लोन 7 लाखा लोन करू देतो. पिकअपवर साहेब लोन किती करू शकतो आपण?
ओके, चालते.
हा, डाऊन पेमेंट थोडं कमी असेल तर चालेल, पिकअप लोन करून देऊया.
ओके Okay, FB.
फक्त ॲड्रेस सिटीमधला असावा. FB पुढची गाडी आहे ती आपली 2021ची गाडी आहे. गाडीची किंमत ती सांगतो 8.5 लाख रुपये.
बर,
8.5 लाख रुपये गाडी सांगतो. गाडीवर तुम्हाला तुमचा मान सन्मान नक्की केला जाणार, डिस्काउंट दिला जाणार.
ओके, डिस्काउंट देखील याच्यामध्ये इन्क्लूड असणार. FB जर पाहिली 1300 किलोचं या गाड्यांना जे आहे ते पासिंग येतं. पुढची 1.7,
ही पुढची 1.7 गाडी आहे 2022ची. गाडीची किंमत सांगतो 9 लाख रुपये. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. गाडीची किंमत 9 लाख सांगितली असली, डिस्काउंट तुम्हाला सेम मिळणार आहे. 8.5 लाखात गाडी देईल. गाडी देईल 2 8 लाखात मारून देतो.
क्या बात आहे, म्हणजे 50,000 रुपये डाऊन पेमेंट, गाडी घेऊन जायची.
क्या डाऊन पेमेंट द्या, गाडी घेऊन जावा.
आणि ही मॉडेल आता बंद झालेली आहे मार्केट.
बंद झालेलं आहे. 1.7 आहे, 1700 किलोचा पिल्लर असतो.
बरोबर. आता तुम्हाला मॅक्स सिरीजमध्ये जे आहे ते या पिकअप पाहायला भेटतात. त्यानंतर maxi truck plus.
Max truck plus 2015ची साधी गाडी. लोकांची डिमांड आहे तुमच्या की साधी गाडी द्या आम्हाला, तर साधी गाडी ठेवली आपण.
बर,
साधी गाडी बघतो. 2015ची गाडी, गाडीची किंमत 5 लाख सांगतो, 4.5 लाखात गाडी होतो.
4.5 लाखामध्ये. ओके, पुढची FB.
पुढची बी परत अगेन तीच दाखवतो गाडी, 2015ची गाडी. गाडीची किंमत सांगतो 6.25 लाख रुपये. 5.75 लाखात गाडी होतो.
5,75,000.
5,75,000 गाडी देऊया.
5,75,000 Bolero Pickup FB 2015ची ही साध्या पंपावाली गाडी.
साधे पंपवाली गाडी.
ओके, सो या गाडीची देखील भरपूर जे आहे ते मागणी असते. जितो किती जाते?
जितो बघतोय पुढची महिंद्राची गाडी सेम महिंद्रा कंपनी गाडी दाखवतो. जितो आहे 2018ची. गाडीची किंमत फक्त आणि फक्त 2,80,000 रुपयात. 2.5 लाखात गाडी येणार सर.
2.5 लाखामध्ये?
2.5 लाखात गाडी देतो.
क्या बात. 2,80,000, 30,000 रुपये सरांनी जागेवर डिस्काउंट दिलेला आहे.
MH 14चं पासिंग गाडी.
आणि मागचा हौदा किती आहे?
ते 5.5 फूट हौदा असतो.
5.5 फूट. ओके, चालतं. Super Ace Mint.
Mint Super Ace Mint 2015ची गाडी. साधी पंपवाली गाडी, 15ची गाडी होतोय. गाडीची किंमत सांगतो 3 लाख रुपये. मान सन्मान 100 केला जाणार.
ओके, ही गाडी जर पाहिली ना, बेसिकली फूड तुम्हाला ट्रक वगैरे बनवायचं असेल ना, त्यासाठी मोस्ट डिमांडिंग असते. आणि MH 12 पासिंगमध्ये हिला डायकोर इंजिन येतं, बरोबर सर?
डायकुरी इथं पॉवर स्टेरिंग येतं गाडीला.
पॉवर स्टेअरिंग पण येतं.
पॉवर स्टेरिंगमध्ये गाडी. इंट्रा V30 2022ची गाडी. गाडीची किंमत दिली 6.5 लाख रुपये.
6.5 लाख रुपये.
त्यात पण डिस्काउंट येणार.
ओके, 1300 किलोचं पासिंग.
13 किलोचं पासिंग, 13 किलोचं पासिंग आहे गाडीचं.
पुढची S gold.
S gold CNG.
CNG मध्ये.
CNG demand आहे तुम्हाला. CNG गाडी होतो, 2022ची गाडी. गाडीची किंमत सांगतो 4,70,000 रुपये.
4,70,000 रुपये.
काउंटरला बसा, डिस्काउंट मागा, हक्कानं देणार.
चालते. सो ही देखील एक चांगली डील आहे. गाडी पहा किती मोठी आहे, इंट्रा V50. तर गाडी सर काय बेस्ट डील मध्ये?
गाडीचा हौदा 9.75 फीट असतो. सगळ्यात मोठा हौदा, 1500 किलोचा पेलोड. गाडी 2023ची, किंमत सांगतो 7,70,000 रुपये.
7,70,000.
बोला.
नवी घ्यायला गेलं तर ऑलमोस्ट
बिंदाशा 7.70ला गाडी घेऊन जावा.
क्या बात आहे. सो 1500 किलोचा पेलोड आणि गाडी जर पाहिली ना, MH 14 passing मध्ये गाडी तुम्हाला भेटतीये.
एकदम बेस्ट ऑफर येतो. जितो प्लस आहे. जितो प्लस CNG गाडी.
CNG मध्ये.
हा, CNG मध्ये 2022ची गाडी दाखवतो. गाडीची किंमत सांगतो 4.5 लाख रुपये.
4.5 लाखामध्ये एक 3.5-4 लाख रुपये लोन.
4 लाख गाडी देऊ आपण. लोन बिंदास होऊन झाली वरती.
पुढची SST.
28 ST 2017ची गाडी आहे. गाडीची किंमत सांगतो 3,20,000 रुपये. 3 लाखात गाडी येणार.
3 लाख, 3 लाखामध्ये डिझेलमध्ये असणार आहे.
हां, डिझेल इंजिन.
BS4 मध्ये ही गाडी असणार आहे बरं का. दोस्त प्लस आहे सर LS मॉडेलमध्ये.
हां, दोस्त प्लस आहे, 2022ची गाडी आहे. गाडीची किंमत सांगतो 7.5 लाख रुपये फक्त.
7.5 लाख रुपये.
हो.
22ला किती पेलोड येतो?
दोस्त प्लसला 1500 पेलोड होतो.
1500च. ओके, पुढची सुप्रो.
महिंद्रा सुप्रो डिमांडेबल गाडी आहे, T2 गाडी आहे. या गाडीला खूप वॉन्ट असते बाहेर. गाडी आहे 2021ची गाडी. गाडीची किंमत सांगतो 4.5 लाख रुपये. 4,15,000 रुपये गाडी आपण.
4,15,000 डिझेलमध्ये असणार आहे.
डिझेलमध्ये.
ओके, चालते. पुढची V30.
ही आहे इंट्रा V30 2022ची गाडी. गाडीची किंमत आहे 7 लाख रुपये.
7 लाख, 6.5 लाखामध्ये.
6.5 लाखात बेस्ट दिली आपण. 6.5 लाखात देऊ गाडी. पॅक बॉडीमध्ये गाडी.
आणि गाडी जर पाहिली ना, पूर्णपणे जे आहे ते बनवलेलं देखील आहे. त्यामुळे तुम्हाला जर काही कुरिअरचा व्यवसाय वगैरे करायचा असेल तर बेस्ट कंडिशनमध्ये आहे. पुढची झीप एक्सेल.
जीप एक्सेल ऑफरमध्ये देतो गाडी.
गाडी किंमत 2 लाख रुपये. फक्त 1,75,000 द्या, गाडी घेऊन जावा.
2000 ओके, 18ची झीप आहे.
2018ची गाडी. जीप आहे.
आणि जर पाहिलं झीप एक्सेल आहे, त्यामुळे मागचा जो हौदा आहे हा किती फूट भेटतो आपल्याला?
तो 7 फुटावर येतो, मोठा होता त्याला.
7 फूट. आणि गाडी जर पाहिली तर याच्यावरती पण माझ्या मते 1-1.5 लाख रुपये लोन व्हायला पाहिजे.
1.5 लाख लोन करून देतो तुम्हाला मी.
1.5 लाख, 25,000 रुपये डाऊन पेमेंट.
1.5 लाख लोन करून देऊया. 25,000 down payment.
Shirke sir, अशी एखादी ब्रँड न्यू गाडी नाही का, म्हणजे नवी गाडी घ्यायचा जर कोण विचार करत असेल ना तोही देईल, त्याची 2-3 लाखाची बचत पण होईल.
बोला ना. हां, एकदम ब्रँड गाडी दाखवतो, एकदम ब्रँड, एकदम शोरूम पीस. समोर बघतो गाडी आपण, सुप्रो गाडी आहे, सुप्रो पॉपी ट्रक गाडी, 2024चा 9वा महिन्यातली गाडी.
बरं, 2 महिने जुनी गाडी फक्त.
2024चा 9वा महिना, कॅल्क्युलेट करा दिवस.
ओके,
गाडीची किंमत बघा, गाडीची बॉडी बिडी कशी आणली बघा, एकदम शोरूम पीस गाडी.
किती किलोमीटर चाललेली?
फक्त 1200 किलोमीटर चालली गाडी.
फक्त 1200 किलोमीटर चाललेली.
1200 किलोमीटर गाडी चालली आहे.
बर,
कंपनी बेस शोरूम कंडिशन गाडी फुल.
डिझेलमध्ये.
डिझेलमध्ये.
बर,
गाडीची किंमत मार्केटमध्ये जाऊन बघा किती किंमत आहे.
हां,
100 रुपये किंमत काढा, माझ्याकडे या, मी सांगतो गाडीची किंमत फक्त 6.5 लाखात गाडी देतो.
पुढची झीप एक्सेल अगेन.
पुढची जीप एक्सेल 2018ची गाडी, MH 15मध्ये गाडी.
बर,
गाडीची किंमत सांगतो आपण 2,40,000. ही पण गाडी 2 लाखात देऊन टाकू आपण.
2 लाखामध्ये. ओके, पुढची एकदम ओपन चासीमध्ये बरं का, फक्त कॅबिन तुम्हाला भेटेल.
आता ओपन जास्तीमध्ये सर तुमच्या लोकांची गाडी म्हणत होती आपल्याला की आम्हाला टँकर बनवायचा आहे किंवा अजून गाडीवरती डिस्प्ले बनवायचे आहेत, ॲड डिस्प्ले असतात तसं, किंवा कचऱ्याच्या गाड्यासाठी गाड्या लागतात, डम्पिंग बनवायचं असेल पाठीमागं, तर त्यासाठी आपण एक दोन गाड्या अवेलेबल केल्यात.
बर बर, ॲड वगैरे. हां,
दोस्त गाडी आहे.
बर
गाडी आहे 2022ची गाडी.
बर,
गाडीची किंमत सांगतो या फक्त 6.5 लाख रुपये.
6.5 लाख, 4 बोल्टमध्ये गाडी आहे.
4 बोल्टमध्ये गाडी आहे.
ओके, पुढची 5 बोल्टमध्ये.
तीच गाडी परत एक 5 बोल्टमध्ये आणली आपण, एक 5 बोल्ट ठेवली आहे. तशीच गाडी आहे. गाडी 2023ची गाडी.
बर,
गाडीची किंमत सांगतो तुम्हाला मी ह्या 6,70,000 रुपये. हा, तुम्हाला जसं मागे बनवायचं आहे, बकेट बनवा, काय बनवायचं बनवू शकता.
6,70,000 रुपये. ओके, बरोबर. Then पुढची दोस्त LS.
ही गाडी ते दोस्त LS 4 bolt गाडी, साधे इंजिनची गाडी आहे, 2021ची गाडी.
बर,
गाडीची किंमत सांगतो 5.5 लाख रुपये. 5,15,000 गाडी देऊन टाकू कस्टमरला.
ओके, 5,15,000मध्ये. पुढची एकदम ब्रँड न्यू दिसते ही गाडी.
एकदम ब्रँड न्यू आहे, 2023ची गाडी, दोस्त प्लस गाडी.
बर,
गाडीची किंमत सांगतो 7,80,000 रुपये.
7,80,000.
ऑफर चालू, तुमच्या लोकांना डिस्काउंट डेफिनेटली मिळणार.
चालते. पुढची दोस्त LS
LS परत अगेन ती गाडी आहे, 2023ची गाडी आहे ही पण. गाडीची किंमत 7 लाख रुपये. तुम्हाला ही गाडी 6.75 लाखात देऊन टाकू आपण.
6.75 लाख. बरं, चालतं.
6.75 लाखात देऊन टाकू.
बरं सर, आता काय होतंय, भरपूर लोकांचं बजेट कमी, समजा 1-2 लाखाचं बजेट आहे, ज्यांना असं नाही का थोडंसं मुव्हिंग टाईपमध्ये फक्त रोडच्या साईडला काहीतरी शॉप वगैरे ओपन करायचं आहे आणि परत घरापर्यंत घेऊन जायचे 4-5 किलोमीटर,
बजेट कमी आहे. अच्छा, अशी गाडी देतो तुम्हाला सर. तशी गाडी पण अवेलेबल केलं आपण. आपण समोर बघतोय, एकदम कमी बजेट गाडी दाखवतो.
म्हणजे कमी बजेटमधले पाहिजे.
समोर गाडी बघतोय आपण, टाटा ST गाडी आहे पहिली, गोलाडमध्ये पहिली ST गाडी याची. गाडी वापरायला एक नंबर गाडी, सर्व पेपर चालू आहेत गाडीचे.
डिझेलमध्ये
डिझेलमध्ये सर्व पेपर चालू आहेत. गाडी 2012ची आहे. गाडी देणार फक्त 1,60,000 रुपयात.
1,60,000मध्ये.
1,60,000 गाडी घेऊन जावा.
ओके, 12ची गाडी आहे. Then पुढची कॅरी?
ही कॅरी डिझेलमध्ये देतो आपण.
Diesel, okay.
Diesel गाडी, आता CNG गाड्या खूप मिळतात, डिझेल गाड्या अवेलेबिलिटी कमी असते, पण डिझेल गाडी ठेवली आपण. 2018ची गाडी आहे. गाडीची किंमत सांगतो 4.5 लाख रुपये, 4,15,000.
4,15,000. ओके, 2018ची गाडी आहे. पुढची कॅरी?
कॅरी CNG येते.
ओके,
गाडी बघू शकता, गाडीची कंडिशन खूप छान आहे. गाडी 2021ची आहे. 5.25 लाख किंमत सांगतो,
5.25 लाख रुपये.
25,000 डिस्काउंट देईल वरती.
2021ची गाडी आहे बरं का. पुढची CNG carry?
MH 09मध्ये गाडी आहे, 22ची गाडी आहे. गाडीची किंमत आहे 5.5 लाख रुपये, 5,15,000 गाडी येणार.
5,15,000.
15,000त.
ओके,
CNG petrol गाडी.
पुढची जितो?
जितो आहे, 2022ची गाडी आहे. की तुम्ही 5.5 फुटाची गाडी म्हणला मग अशी परत तशी सेम ती पॅक बॉडी होती, हे ओपन बॉडीमध्ये सेम गाडी तशीच आहे.
बर,
गाडीची किंमत सांगतो 3,70,000 रुपये आहेत. गाडी किंमत सांगितली 3.5 लाख गाडी देऊ आपण.
3.5 लाख, 20,000 रुपये डिस्काउंट भेटून जाईल तुम्हाला. पुढची मॅक्झिमो?
बजेट गाडी तुम्हाला होता, आता जसं मला बजेट गाडी पाहिजे, टाटाच दाखवली, आता ही महिंद्रा दाखवतो.
ओके ओके,
सेम गाडी 2014ची गाडी, एकदम बजेट गाडी आहे. गाडीची किंमत आम्ही सांगतो 2 लाख, पण त्यामध्ये तुम्हाला 30,000 डिस्काउंट ऑन the spot भेटणार.
1,70,000.
1,70,000 गाडी येतो ही.
ओके, 2014ची मॅक्झिमो आहे. Then पुढची मेगा एस?
मेगा एस आहे, 2018ची गाडी, साधी इंजिन गाडी ते आपण.
बर,
गाडीची किंमत सांगतो 3.30, 3 लाखात गाडी देऊन टाकू आपण.
3 लाखामध्ये. तर मित्रांनो, असा काही जो स्टॉक आहे हा तुम्हाला पाहायला भेटतो श्रीनाथ मोटर्स, जे की लोणी काळभोर जो टोलनाका आहे या ठिकाणी यांचं शोरूम आहे. सो तुम्ही इथे नक्की व्हिजिट देऊ शकता. आणि जो टोलनाका आहे त्याच्या शेजारी यांचं शोरूम आहे, त्यामुळे तुम्हाला जास्त काही शोधण्यासाठी वेळ जो आहे तो लागणार नाही. हायवे टच प्रॉपर्टी आहे यांची. सो सर, दोन शब्द.
सर, आपल्या प्रेक्षकांचं सर्वांचं एकदा पुन्हा एकदा स्वागत. सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आत्ताच जास्त आता झाला आहे म्हणून आपण पुन्हा एक व्हिडिओ बनवतोय की नवीन येणाऱ्या वर्षासाठी ज्या आपल्या ऑफर आहेत ते आपण कंटिन्यू ठेवलेत. महाराष्ट्राच्या कुठल्या कोण्यातून तुम्ही फोन करा, लोन करून देऊया आपण. कुठली गाडी असू द्यात, ऑल महाराष्ट्रामध्ये लोन फॅसिलिटी देतो. समोर बसा, रेफरन्स द्या किंवा ही रील जी बघता विशाल सरांची एखादी रील मला दाखवा, डेफिनेट डिस्काउंट हक्कानं मागा. रील दाखवणाऱ्या कस्टमरसाठी मी 10,000 रुपये डिस्काउंट सेपरेट ठेवला आहे, एक्स्ट्रा ठेवला आहे.
एक्स्ट्रा एक्स्ट्रा असणार आहे.
काय,
सो आपला रेफरन्स सांगायला अजिबात विसरू नका. बाकी भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.